सांगा तुमचं नाव.
नमस्कार, मी सुनील पाताडे. या ठिकाणी एक गोष्ट मी निदर्शनास आणू इच्छितो की सध्या पावसाळा सुरू आहे आणि आम्ही या ज्या ठिकाणी उभे आहोत त्या ठिकाणचं हा रस्ता म्हणजे जिल्ह्याच्या ठिकाणचा रस्ता आहे.
नेमकं लोकेशन सांगा कोणतं?
म्हणजे रेल्वे स्टेशनला जाताना हा रस्ता आहे आणि त्या ठिकाणी ह्या संपूर्ण या ठिकाणी खड्डे पडलेले आहेत. मी या ठिकाणी एक प्रशासनाला एक गोष्ट सांगू इच्छितो. या ठिकाणी कलेक्टरपासून सर्व ऑफिसेस आहेत आणि असं असताना जिल्ह्याच्या ठिकाणी रेल्वे स्टेशन आहे. अशा ठिकाणी एवढ्या मोठा अधिकारी वर्ग असताना अशा प्रकारचे खड्डे हा म्हणजे एक आश्चर्याचा विषय आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी की ज्यावेळी रस्ता बनवला जातो त्यावेळी ठेकेदार कशा पद्धतीनं काम करतात ह्याचं आत्मपरीक्षण शासनाने आणि राज्याने पण केला पाहिजे असं माझं या ठिकाणी मत आहे. कारण आतापर्यंत जे खड्डे पडतात केव्हा, ज्यावेळी पाऊस जोरदार पडतो त्यावेळी. मुळातच जर रस्त्याचं काम जर क्वालिटीमध्ये झालं तर ते खड्डे पडणार नाहीत. पण ठेकेदार हे शासनाचे म्हणजे पैसे खाण्यासाठी नेमलेले ठेकेदार आहेत असा आमचा आरोप आहे. हे सर्वसामान्य माणसाची जी पिळवणूक केली जाते, वरच्या लेवलवर जे पैसे खाल्ले जातात ते ह्या खड्ड्यातून मात्र दिसतात. आपला स्वच्छ भारत, आत्मनिर्भर भारत होणार कधी? खरोखरच जनजागृती होऊन लोक रस्त्यावर उतरण्याची गरज आहे.
मी खड्ड्यात बसतोय 5 तारीखला तो सगळ्यांसाठी.
आणि आम्ही पण तुमच्या सोबत आहोत. खड्ड्यात
सगळे खड्ड्यात नको बसूया, थोडे खड्ड्यात बसा, थोडे खड्डे बुजवायला जाऊया आपण थोडे.
नाही नाही, जोरदार आंदोलन केल्याशिवाय आणि रस्त्यावर उतरल्याशिवाय या शासनाला आणि प्रशासनाला आणि अधिकाऱ्यांना याची जाग येणार नाही आणि याची कुठेतरी दखल घेतली पाहिजे, एवढंच मी या ठिकाणी सांगू इच्छितो.
चालेल, 5 तारीखला एकत्र जमूया.
2 ते 3.
धन्यवाद.
स्टार्ट.
बोला,
मला या खड्डे बघून असंच एक प्रश्न मनात येतो की मी ज्या मतदार आहे आणि ज्या व्यक्तीला मी मतदान करतो तो व्यक्ती आणि त्यांच्याबरोबरचे असलेले कार्यकर्ते या खड्ड्यांसाठी काय करतात?
मला फक्त एवढंच सांगायचं आहे, माझं नाव वैभव बापूजी परब, रानमांबोळी.
नाव सांगा आपलं पूर्ण आणि लोकेशन.
मी दररोज ह्या रस्त्याने जात येत असतो. फक्त माझं एवढंच म्हणणं आहे की हे 4 वेळा खड्डे बुजवण्याचं जेवढं काम केलं आहे PWDवाल्यांनी, त्या पैशामध्ये हे खड्डेचं चांगला रस्ता डांबरीकरण झाला असता, हे फक्त करावं, ही माझी नम्र विनंती. हे खड्डे आहे ते लवकरात लवकर बुजवावे, हीच आमची कळकळीची विनंती आहे. बस.
माझं नाव भाऊ पाताडे. हा रस्ता आहे, हा सिंधुदुर्ग नगरी ते Oros रेल्वे स्टेशन रस्ता आहे. इथे जाण्यायेण्याच्या ह्या रस्त्याची परिस्थिती बघितल्यानंतर ह्या रस्त्यावर पडून माणसं मरण्याची वाट शासन आणि शासनकर्ते बघतायत का, अशा प्रकारचा प्रश्न माझ्या मनात निर्माण झालेला आहे. कारण इथे Oros जिल्ह्याच्या ठिकाणी आता 8 दिवसापूर्वी आमचे एक सहकारी कर्मचारी त्या ठिकाणी पडून ह्या रस्त्यावर ह्या अशाच खड्ड्यात गाडी त्याची
नाव सांगा त्यांचं.
हेमलता कुडाळकर
हेमलता कुडाळकर, हां हां, तर ह्या मेलेल्या आहेत.
श्रद्धांजली देण्यासाठी 5 तारीख.
आता आणखी इथे माणसं मरण्याची वाट शासन करते बघतायत काय, इतकाच माझा प्रश्न आहे. कृपा करून हे रस्ते लवकर बुजवा, माणसं मरण्याची वाट बघू नका. माणसं तुम्हाला निर्माण करण्याचं तुमच्याकडे काय नाही आहे, समजलं काय? तर मरण्याची तरी वाट बघू नका, इतकंच शासनाला सांगणं आहे बस. जय हिंद.
मित्र, इथल्या इथेच क्लिप मोठी होईल म्हणून पुन्हा दुसरी एक क्लिप अजून दुसरी कशी ही तिसरी होईल. पुन्हा पुन्हा खड्ड्यांचं क्लोजिंग घेतो आहे, क्लोज व्ह्यू घेतो आहे आणि पुढे चाललो आहे मी. त्याच लोकेशनला आहे.